नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर kokanchi maharvashin. तर मी आज आलेली आहे दादरला. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, दादरला आलेली आहे आपलं शिवाजी पार्कला क्रीडा भवन येथे. आणि इथे लागलेला आहे म्हणजे कोकण प्रॉपर्टीज, म्हणजे क्रेडाई सिंधुदुर्ग प्रस्तुत आयोजित कोकण प्रॉपर्टीज 2025. आता ह्याची तारीख आहे 4, 5, 6 असे 3 दिवस हे चालू राहणार आहे. वेळ आहे सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत. आणि तुम्हाला स्कॅन करावं लागतं. हे बघा, मी स्कॅन केलं आणि हे असं मला मग हे भेट, हे काय म्हणजे ह्याचं काय हे नाही आहे, चार्ज नाही आहे, एंट्री फीच आहे. पण तुम्हाला हे असं ते देणार, त्यानंतर तुम्हाला आतमध्ये एंट्री भेटणार. कोकणामध्ये ज्यांना जमीन घ्यायची असेल त्यांच्यासाठी हा बेस्ट पर्याय आहे. मुंबईमधल्या लोकांसाठी किंवा जे इतरत्र ठिकाणी राहतात कोकणामध्ये, त्यांचं कोणच नाही आहे ओळखीचं, तर त्यांच्यासाठी हे जे एक्झिबिशन भरलेलं आहे कोकण प्रॉपर्टीज रिलेटेड, ते खूपच छान आहे. आणि मला मागं पण मी एक व्हिडिओ बनवला होता, तेव्हा मला बऱ्याच जणांनी विचारलं की कोकणामध्ये जमीन आहे का, तर त्यांच्यासाठी सुद्धा जर ते हे व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा हे फारच उपयुक्त अशी माहिती राहणार आहे. तर चला आपण वेळ न घालवता आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला काय काय माहिती मिळते ते.
नमस्कार, मी विष्णू फडणीस प्रोम डेव्हलपर्समधून बोलतो आहे. दापोली परिसरामध्ये आमचे दोन प्रोजेक्ट आता साकारत आहे. 101 बंगल्याचा इंद्रधनु विलेज आणि 58 बंगल्यांचा नक्षत्र. आमच्या प्रोजेक्टची अशी खासियत आहे की आम्ही फुल्ली फर्निश बंगले बांधून देतो. त्याच्यामध्ये 5 वर्षाचा मेंटेनन्सही असतो आणि त्याचबरोबर आम्ही लँडस्केप गार्डन डेव्हलप करून देतो, ज्याच्यामध्ये पाच फळांची झाडं, फुलांची झाडं तसेच लँडस्केप गार्डन करून देतो. आणि खासियत अशी आहे <clears throat> की आमच्या इथे सिनियर सिटीजनकरता खास व्यवस्था पण आहे, सिक्युरिटी सिस्टीम आहे, जेणेकरून कधी रात्री अपरात्री जर तुम्हाला कधी काही प्रॉब्लेम आला तर सिक्युरिटीला तुमच्या घरामधूनच तुम्हाला बेलची व्यवस्था केलेली आहे. अशा पद्धतीचा हा आमचा सुंदर प्रोजेक्ट आहे. धन्यवाद. नंबर आहे, तुम्हाला डिटेल माहितीसाठी संपर्क करा 8424047269. धन्यवाद.
बोला.
नमस्कार. आपल्या कणकवली शहरामध्ये PNT developers and builders आणि व्हिजन कन्स्ट्रक्शन यांच्या वतीने कणकवलीमध्ये 20 लाखापासून बजेट फ्लॅट्स अवेलेबल आहेत. तसंच कणकवली शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी ST स्टँडसमोर कमर्शियल कॉम्प्लेक्स एकदंत प्लाझा, यामध्ये आपण प्रथमच जिल्ह्यामध्ये 92 शॉप्स एकाच ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि त्याचासुद्धा आपल्या साधारण 30 लाखापासून ते शॉप्स चालू होत आहेत. आपल्याकडे काही आता निवडकच शॉप्स शिल्लक आहेत. आणि एकदंत प्लाझा, सॉरी परुळेकर प्लाझा हे आपलं कणकवली मेन चौकापासून 500 मीटर अंतरावर हायवे टच असं आपलं एक निवासी संकुल आहे. निवासी प्लस वाणिज्य असं संकुल आहे. त्यामध्ये आपले फ्लॅट्स 20 लाखापासून चालू होत आहेत आणि कमर्शियल शॉपसुद्धा आपल्याकडे साधारण 30 लाखापासून चालू आहेत. तरी ह्या संधीचा अवश्य लाभ घ्यावा.
नंबर कॉन्टॅक्ट करायचा असेल
हा कॉन्टॅक्ट नंबर संदीप ठाकूर 9422381195 यावर संपर्क करावा.
बोला.
नमस्ते, मी प्रशांत शिंदे. कुडाळमध्ये आपला 132 फ्लॅटचा निवासी संकुल हा प्रोजेक्ट सुरू आहे. कुडाळ पोस्ट ऑफिसच्या मागे आपला हा प्रोजेक्ट आहे. आपण ह्या प्रोजेक्टमध्ये भरपूर अशा सुविधा दिलेल्या आहेत, जसे की intercom, CCTV, garden, children play area, lift with battery backup दिला आहे, फायर फायटिंग आहे, अशा सर्व सुविधा आपण तुम्हाला दिलेल्या आहेत. हाकेच्या अंतरावरती सगळ्या सुविधा आहेत, डॉक्टर, शाळा, कॉलेज, मार्केट, सगळ्या सुविधा तुम्हाला अवेलेबल आहेत. खूप प्राईम लोकेशनला आहे, हार्ट ऑफ the city हा प्रोजेक्ट आहे. आपण नक्कीच एकदा भेट द्या आमच्या प्रोजेक्टला. सगळे टेरिस फ्लॅट आहेत आपल्याकडे. मिनिमम एरिया आपला 700पासून 1 BHKची सुरुवात होते. 2 BHK माझ्याकडे 1053पर्यंत 2 BHKची इन्व्हेंटरी आहे. एकदा नक्कीच तुम्ही व्हिजिट द्या.
नंबर
नंबर आपला कॉन्टॅक्ट नंबर 8261018931 आहे.
ओके,
या नंबरवर संपर्क साधा, तुम्हाला सगळ्या प्रोजेक्टची इन्फॉर्मेशन दिली जाईल.
बस एवढं.
धन्यवाद.
नमस्कार, मी विवेक. आम्ही मालवणहून आलो आहे. आमच्या इकडे बिल्डिंग आहे एक 10 माळ्याची, 12 माळ्याची. ही 12 माळ्याची बिल्डिंग आहे. याचं नाव समर्थ ऐश्वर्य, बांगीवाडा, मालवण येथे. आणि 10 माळ्याचा दुसरा प्रोजेक्ट आहे.
1 BHK, 2 BHK.
यामध्ये 1 BHK, 2 BHK आहेत आणि सातव्या माळ्याच्या वरती जोडी फ्लॅट पण अवेलेबल आहेत. म्हणजे दोन 1 BHK merge करून तुम्ही 3 BHK हवा तर करू शकता, त्या टाईपमध्ये पण आहेत.
Okay.
1 BHKचे रेट आहेत 613 आणि 604, सॉरी, एरिया आहेत आणि 2 BHKचे एरिया आहेत 948चा.
आणि साधारणतः प्राईस काय असणार आहे?
प्राईस 4200 आमचं स्टार्टिंग आहे चार माळ्यापर्यंत आणि त्याच्यानंतर फ्लोअर राईज आहे.
ओके,
एक अराऊंड दोन माळ्यासाठी 400 रुपये फ्लोअर राईज आहे.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर पण शेअर करा.
कॉन्टॅक्ट नंबर आहेत आमचे आहेत, बिल्डर आहेत लीलाधर सारंग, त्यांचा नंबर आहे 9011084521. ओके.
या नंबरवर जर कॉन्टॅक्ट केलं,
कॉन्टॅक्ट केलं तर तुम्हाला याबद्दल जी काही माहिती असेल ती मिळू शकेल, काय प्रॉब्लेम नाही.
Samarth
Samarth builders and developers, Malvan.
Samarth Builders आणि डेव्हलपर्स
हो, हा तिसरा प्रोजेक्ट आहे मालवणमधला आमचा,
मालवणमधला असं सांगा, हा मालवणमधला तिसरा प्रोजेक्ट आहे
तिसरा प्रोजेक्ट आहे. हां हो हो हो
असं बोला तुम्ही.
हो हो हा मालवणमधला आमचा तिसरा प्रोजेक्ट आहे.
ओ
हां, चालेल. एक बिल्डिंग याची पूर्ण झालेली आहे, समर्थ वैभव 10 माळ्याची, त्याचा एक पुढच्या महिन्यात OC होऊन जाईल.
हां,
आणि दुसरी बिल्डिंग आहे एक 9 माळ्यापर्यंत RCC आणि एक 6-7 माळ्यापर्यंत बांधकाम प्लास्टर झालेलं आहे, ती पण लवकरच पूर्ण होऊन जाईल.
ओके.
बाकी सिंधुदुर्ग आणि मला वाटतं याच्यात
अजून कुठे तुमचे प्रॉपर्टीज आहे मालवणमध्ये?
नाही नाही, सध्या हेच चालू आहे, मालवणमध्ये चालू आहे.
नमस्कार. कोकण Property 2025मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कोकण Property 2025 हे क्रेडाई सिंधुदुर्ग यांनी आयोजित केलेलं आहे आणि या कोकण प्रॉपर्टीजमध्ये इथे विविध प्रकारचे प्रकल्प आपल्याला इथे बघायला मिळतात. इथे आपण बघता मालवणमधील आमचा महासाईट हा प्रकल्प आहे. महासाईट हा प्रकल्प मालवणच्या एकदम मुख्य हार्टमध्ये, म्हणजे तुम्ही बघाल तर समुद्रापासून फक्त 250 मीटरच्या अंतरावरती हा प्रोजेक्ट आहे आणि ST stand असो, बरड नाका या सर्व जे मुख्य तुमचे जे काही मालवणमधले स्पॉट आहे त्यापासून जवळ आहे. आणि हा ग्राउंड प्लस 7 मजल्याचा प्रकल्प आहे. ग्राउंडला आपल्याकडे कमर्शियल शॉप्स आहेत आणि वरती जे आहेत ते आपल्याकडे प्रत्येक फ्लोअरला 6 प्लॉट आहेत. 1 BHK, 2 BHK flat available आहे आणि 5 माळ्याच्या वरतून आपल्याला CVU देखील अपेक्षित आहे. आणि हा प्रकल्प जो आहे हा सुरू झालेला असून ह्याचे 4 स्लॅब जे आहेत ते झालेले आहेत आणि मार्च 2027पर्यंत या प्रकल्पाचं जे पझेशन आपण देणार आहोत. या प्रकल्पाचं सर्वात मुख्य उद्दिष्ट म्हणजे इथे 1 BHK कमीत कमी आपण बघाल तर 22 लाख 50 लाखामध्ये 1 BHK तुम्हाला मिळत आहे. 510 बिल्टअप एरिया आहे त्याचा आणि सर्व inclusive cost, stamp duty, registration, GST हे सगळं पकडून 22 लाख 50मध्ये आपल्याला मिळणार आहे.
पार्किंग पार्किंग
पार्किंगची अँपल पार्किंग सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहे. आपल्याकडे सिक्युरिटी सिस्टम आहे. लिफ्ट आपण जे आहे ते 7 माळ्यासाठी 2 लिफ्ट ठेवलेले आहेत. लिफ्टला जे आहे ते आपल्याला इन्व्हर्टर बॅकअप ठेवलेला आहे. 150 time up and down इतके त्याचे जे आहेत ते ट्रॅव्हल होऊ शकतात, एवढी आपण त्याला लिफ्ट ठेवलेली आहे. त्यानंतर कॉमन एरिया जे आहेत, कॉमन एरियाला जे आहे ते आपण सोलर लाईटिंगची सिस्टम ठेवलेली आहे. इन गेट आउट गेट आपण वेगळे ठेवलेले आहे. सिक्युरिटी सिस्टम केलेली आहे. प्रॉपर कंपाऊंड वॉल आहे. सर्व पेरीफेरीचा एरिया जो आहे तो आपण फेअर ब्लॉकने हे केलेला आहे आणि हा प्रोजेक्ट जो आहे तो मालवणमधला एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. धन्यवाद.
बोला
एक मिनिट हो जरा हे द्या नंबर सर. महासाईटला संपर्क करा. हां,
असं की
हां,
नंबर कुठे आहे? अच्छा, ओके.
ठीक आहे.
हां, बोला ना या नंबरवर.
महासाईट प्रकल्पासंदर्भात आपल्याला संपूर्ण माहिती हवी असल्यास, बुकिंग संदर्भात जर काही घ्यायची असेल तर तुम्ही या खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. नंबर आहे 8308836729, 9422436729, 9423513992 या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.
माझं नाव आहे परिणय पवार. ही आमची साईट आहे ओशन एज.
अच्छा. हां.
हे आमचे सगळे प्लॉट्स आहे आणि सगळे NA plots आहे, सी व्ह्यू NA plots. आणि तुम्ही कुठलाही प्लॉट उचलून बघितला तरी प्रत्येक प्लॉटला सी व्ह्यू आहे. म्हणजे हा एक समोर खाडीचा व्ह्यू आहे. हा ॲक्च्युअल सगळे सगळे ॲक्च्युअल फोटोज आहे आपल्या साईटचे. हे हे सगळे. हा खाडीचा व्ह्यू मिळतो, तर समोर एक तो समुद्राचा व्ह्यू मिळतो. नंतर एक समोर एक ब्रिज आहे, त्याचा पण एक व्ह्यू मिळतो आपल्याला.
मग एकूण किती एकरमध्ये आहे?
हा एकूण 4 एकरमध्ये हा प्रोजेक्ट झालेला आहे. त्याच्यामध्ये 31 प्लॉट्स आपण पाडलेले आहेत सगळे.
त्याच्यामध्ये काय काय फॅसिलिटीज दिली आहेत?
त्याच्यामध्ये आपल्याकडे आहेत इन्फिनिटी पूल आहे, क्लब हाऊस आहे, सगळे इंटरनल रोड्स आहेत, सगळे डांबरचे रोड झालेले आहेत. नंतर सोलार स्ट्रीट लाईट्स आहेत, गेटेड कम्युनिटी आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, वॉटर कनेक्शन सगळं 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 रेडी आहे. आणि सगळं सगळं रेडी टू म्हणजे रेडी टू बिल्ड आहे. म्हणजे सगळे सगळे प्लॉट्स वगैरे रेडी आहेत आणि आपले सगळे पेपर्स वगैरे पण क्लिअर आहेत. म्हणजे सगळ्यांचे 7/12 वगैरे सगळे सेपरेट झाले आहेत आणि कम्प्लिशन सर्टिफिकेट आहे आपल्याकडे कलेक्टरचा, NA प्लॉटचा.
हां. NA plot. NA plot. आणि जर आता घ्यायचं झालं तर गुंठा म्हणजे कसं घेणार? 1 गुंठा, 2 गुंठे, त्याचा आता नियम काय आहे?
नाही नाही, स्क्वेअर फीटच्या हिशोबाने विकतो आम्ही.
अच्छा, हां.
तर पर स्क्वेअर फीटचा रेट आहे आमचा 900 रुपीज पर स्क्वेअर फीटचा आहे, 900 रुपये आहे. आणि आपली प्लॉट साईज चालू होते 2700 स्क्वेअर फूटपासनं 5000पर्यंत. ओके, सो माझा नंबर आहे 8898410255. कोणा तो केलं तरी तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सॲप करू शकतात, कॉल करू शकतात, काहीही चालेल.
या नंबरवर कॉन्टॅक्ट केलं तर
तुम्ही व्हॉट्सॲप करून आम्हाला हाय करा की हाय, आम्हाला असं असं NA प्लॉटमध्ये इंटरेस्ट आहे. आम्ही तुम्हाला डिटेल्स पाठवून देऊ, ब्रोशर, डिटेल्स, लोकेशन, सगळं काय व्हिडिओज वगैरे जे आम्ही काढले ते आम्ही तुम्हाला सेंड करू शकतो.
thank you.
Welcome.
नमस्कार, मी तन्मय प्रकाश माळगावकर. आम्ही आमचा कणकवलीमध्ये कणक पॅराडाईज म्हणून शिवाजीनगरच्या तिकडे प्रोजेक्ट सुरू आहे. रेल्वे स्टेशनपासून एक 0.8 किलोमीटर्स आणि तुमचं भालचंद्र महाराजांच्या मठाकडून एक हार्डली 2 मिनटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आपला प्रोजेक्ट अवेलेबल आहे. तर इकडे 1 BHK, 2 BHK आणि RK flats available आहेत. आणि आपल्या टोटल 140 फ्लॅटच्या प्रोजेक्टमध्ये 80 फ्लॅट्स आपले सोल्ड आऊट आहेत. त्यांना रेडी पोझिशन देऊन आता 2 वर्ष झालेली आहेत आणि नवीन 2 बिल्डिंगचंही रेडी पोझिशन आलेलं आहे आणि OC पण रिसिव्ड झालेली आहे. तर हे पण तुम्हाला फ्लॅट्स रेडी टू मूव्ह आहेत. त्याच्यामध्ये 1 BHK, 2 BHK आणि RK. तर 1 BHK आपला ऑल इन्क्लुझिव्ह 26.88पर्यंत जातो, तर 2 BHK जवळपास 38पर्यंत जातो आणि RK जो 478 स्क्वेअर फूटचा आहे तो आपला एक 20पर्यंत जातो. ह्याच्यामध्ये ऑल इन्क्लुझिव्ह कॉस्ट आहे. ह्याच्यामध्ये तुमची flat cost, stamp duty, GST, registration cost plus additional जे आपण डेव्हलपमेंट चार्ज घेतो ते सर्व त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. ह्या व्यतिरिक्त ॲडिशनल कोणतेही चार्ज तुम्हाला लागणार नाही. स्विमिंग टँक, गार्डन, जिम वगैरे हे ॲम्युनिटीज पण अवेलेबल आहेत आणि रेडी आहेत. समजा तुम्हाला या प्रोजेक्टसाठी बुकिंग घ्यायचं असेल, द्यायचं असेल तर एक माझ्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. माझा नंबर आहे 8412842972. Thank you. या व्यतिरिक्त आमची दुसरी पण एक प्रॉपर्टी आहे जी कुडाळमध्ये फ्लॅट्स अवेलेबल आहे. कुडाळमध्ये जो प्राईम लोकेशन आहे हिंदू कॉलनी, तर तिकडे तुम्हाला 1 BHK आणि 2 BHK flats available आहेत. त्याच्यामध्ये 1 BHK आपला 28 तर 2 BHK 39पर्यंत ऑल इन्क्लुझिव्हमध्ये जात होतो. ठीक आहे. त्यामध्ये 1 BHK आपल्याला एक 671 स्क्वेअर फूटचे आहेत, तर 2 BHK 943 आणि 934 या स्क्वेअर फूटमध्ये अवेलेबल आहे.
पोझिशन ऑक्टोबर.
पजेशन, हां, ह्याचं पजेशन ऑक्टोंबरपर्यंत तुम्हाला आहे.
नंबर तुम्ही दिलाय त्याच्यावरच.
नंबर जो दिलेला आहे त्याच नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता.
Thank you.
Thank you.
बोला काका.
हां, आपला वृक्षवल्ली म्हणून हा प्रोजेक्ट आहे. हा प्रोजेक्ट सावंतवाडी रेल्वे स्टेशनकडनं फक्त अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावर आहे. मोपा एअरपोर्टपासून 25 किलोमीटरच्या अंतरावर आहे.
तोच का?
हो हो हो, मोपा एअरपोर्टपासून 25 किलोमीटरवरती आहे. इथे घ्या मॅडम, 25 किलोमीटरवरती आहे. तसंच सावंतवाडी हायवेपासून 1.5 किलोमीटरवर आहे. त्याच्यानंतर शिरोडा बीच आपला 18 किलोमीटर शिरोडा बीच आहे, 19 किलोमीटर शिरोडा बीच आहे. वेंगुर्ला बीच आहे 18 किलोमीटर. आंबोली हिल स्टेशन आपल्या प्रोजेक्टपासून 30 किलोमीटरवर आहे. मालवण आपल्या प्रोजेक्टपासून 40 किलोमीटर, 42 किलोमीटरवर आहे.
हा, बोला बोला.
तर त्याच्यानंतर आपला प्रोजेक्ट हा फ्लॅटपासून घेऊन ते बंगलोपर्यंत आहे. जसं बंगलो हवा आहे त्या पद्धतीचा आपण बंगलो करून देतो. 2 BHK bungalow, 3 BHK bungalow, 4 BHK bungalow, जसा बंगला हवा असेल तसा आपण करून देतो. बंगला पूर्णपणे आपण वास्तुशास्त्राप्रमाणे बनवतो, त्याच्यामध्ये आपण कुठेही कॉम्प्रोमाइज करत नाही. आणि आता आपण
साधारणतः किती स्क्वेअर फीट मध्ये असतं?
आपला बंगलो चालू होतो तो 1000 स्क्वेअर फीटपासून ते आतापर्यंत बंगलो आपण केला आहे तो 2200 स्क्वेअर फीटपर्यंतचा बंगले केलेले आहेत. बंगलो डिझाईन आपण कस्टमरना जसा हवा असेल तसं, फक्त आपले बेडरूम साईज किंवा हॉल साईज ह्याच्यामध्ये आपण फरक करतो. बाकी आउटसाईड डिझाईन जे आहे ते आपलं जसं आहे तसंच असतं, त्याच्यामध्ये चेंजेस
बरं, हे सावंतवाडीमध्येच आहे का कोकणात कुठेही?
नाही. नाही, फक्त सावंतवाडीतच आपला प्रोजेक्ट तेवढाच आहे, सावंतवाडीमध्येच आहे रेल्वे स्टेशनजवळ. आणि
तुमचा नंबर शेअर करा.
94 9421268100 माझा मोबाईल नंबर.
हा, या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करू शकतो, डिटेल माहिती भेटून जाईल.
करू शकता, मिळून जाईल.
कणकवलीपासून 5 किलोमीटर अंतरावर हुमरट गावामध्ये पाचू नावाचा आमचा प्रोजेक्ट आहे. त्यात 5-5 गुंठ्याचे बिनशेती प्लॉट्स आहेत. त्याला पूर्ण कंपाऊंड, त्या लाईट, पाण्याची व्यवस्था, 24 तास पाणी तुम्हाला, गेट लावून कॉन्क्रीट गटार आणि पूर्णपणे रस्ता डांबरीकरण, या सगळ्या सुविधा इन्क्लूड आहेत. त्याची आम्ही कॉस्टिंग ठेवली आहे जवळजवळ 4.5 लाख रुपये गुंठा. त्यात 4.5 लाख रुपये गुंठा, त्यात रजिस्ट्रेशन इन्क्लूड आहे. तुम्ही सगळं हे करून तुम्ही आताही पाहू शकता. पूर्ण त्याचं पूर्ण आम्ही कंपाऊंड आणि त्याला सगळं पूर्ण हे डांबरी रस्ता केलेला आहे, त्याला पाण्याची सोय केलेली आहे, लाईटची व्यवस्था केलेली आहे. त्याचे पूर्ण सातबारा वेगळे आहेत, नकाशा वेगळा आहे, त्याची बिनशेती ऑर्डर्स आहेत. तुम्ही फक्त घराचं डिझाईन द्यायचं आणि तुम्ही आम्हाला हवं तसं घर बांधायचं किंवा आम्ही बांधून देतो.
बरं, हे टोटल किती एकरमध्ये प्रोजेक्ट आहे?
हे सगळा 21 एकरमध्ये प्रोजेक्ट आहे. 103 प्लॉट्स आहेत, 5-5 गुंठ्याचे 103 प्लॉट्स आहेत. त्यात जवळजवळ 12 मीटर रुंदीचे आणि 9 मीटर रुंदीचे रोड्स आहेत. तुम्हाला गार्डन आहे, तुम्हाला ओपन स्पेस आहे, सगळ्या व्यवस्था सुविधा केलेल्या आहेत. बाजूला तलाव आहे आणि हायवेपासून 1-2 मिनिटाच्या अंतरावर हायवेला टच आहे, मुंबई गोवा हायवे.
कुठला हायवे? नंबर शेअर करा.
माझा नंबर आहे 9405213444.
या नंबरवर कॉन्टॅक्ट
या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आमच्या संपर्क करू शकता.
नाही.
नमस्कार, माझं नाव अनुप सूर्यकांत कुरळकर. मी आकार बिल्डर्सच्या अंडर काम करतो. तर आमच्या इकडे सध्या तरी दोन प्रोजेक्ट अवेलेबल आहेत. एक म्हणजे बिल्डिंग ए आणि बिल्डिंग बी. बिल्डिंग ए आणि बिल्डिंग बीमध्ये टोटल 1 BHK, 2 BHK आणि 1 RK असे फ्लॅट्स अवेलेबल आहेत. त्यामध्ये
कुठे पण कुठे आहे?
कुडाळ सिंधुदुर्ग इथे हायवेच्या जवळच अशा आमच्या बिल्डिंग्स अवेलेबल आहेत आणि दोन बिल्डिंग्स ए आणि बी याचं अंडर कन्स्ट्रक्शन काम सुरू आहे. त्याचं पझेशन तुम्हाला 2027पर्यंत मिळेल. आणि दुसरी आमच्या हायवेच्या साईडची बिल्डिंग, त्यामध्ये चार प्रकारच्या गाड्या अवेलेबल आहेत आणि 1 BHK flats available आहेत. आणि ए आणि बी या बिल्डिंग्समध्ये 1 BHKची किंमत आहे ती साधारण 32 लाखपासून सुरुवात होते, 2 BHKची 42 लाखपासून सुरुवात होते आणि 1 RKची 17 लाखपासून सुरुवात होते. जर तुम्हाला
गाळे ऑफिसेस पण आहे.
गाळे ऑफिसेससुद्धा अवेलेबल आहेत आमच्या इथे. तिकडे फर्स्ट फ्लोअरपासून ऑफिसेस सुरू होतात, सेकंड फ्लोअरपासून रेसिडेन्ससाठी अवेलेबल आहेत. आणि जर तुम्हाला इंटरेस्ट असेल आमच्या घेण्यासाठी तर तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. फर्मचं नाव आहे आकार बिल्डर्स. धन्यवाद.
Thank you.
नमस्कार, मी विवेक गद्रे, गद्रे सिग्नेचर प्रॉपर्टीजकडनं आपला हा स्टॉल जो आहे, इथे आपल्याकडे रत्नागिरी, गुहागर आणि दापोली या तिन्ही ठिकाणी प्रॉपर्टीज अवेलेबल आहेत. इंडिपेंडंट बंगलो तिथे तुम्ही घेऊ शकता सातबाऱ्यासह. ही जी प्रॉपर्टी आपली पहिली जी आहे ही रत्नागिरीमधली आहे. पानवल हे जे गाव आहे त्या पानवल गावापासून, पानवल गावामध्ये रत्नागिरी स्टेशनपासून साधारण एक 5.5 किलोमीटरवरती आहे. इंडिपेंडंट बंगलो तिथे तुम्ही घेऊ शकता. रत्नागिरी स्टेशनपासून जायला अगदी सोपं आहे. ही जी दुसरी प्रॉपर्टी आहे गुहागर येथे आहे. गुहागरच्या अगोदर मार्गतामाणे जे लागतं त्या मार्गतामाणेच्या जवळच आहे आणि तिथे तुम्ही इंडिपेंडंट बंगलो घेऊ शकता. 3 गुंठे प्लॉट, त्याच्यावरती इंडिपेंडंट बंगलो अवेलेबल आहे. आणि हे जे आहे दापोलीला आपलं आहे, दापोलीपासून 10 किलोमीटरवरती, तिथे सुद्धा हा इंडिपेंडंट बंगलो मोठे प्लॉट्स अवेलेबल आहेत आणि इथे सुद्धा इंडिपेंडंट बंगलो तुम्ही घेऊ शकता. सो आमची चैतन्य सृष्टी ही प्रोजेक्ट ऑलरेडी पूर्ण झालेलं आहे. 70 बंगले आम्ही डिलिव्हर केलेले आहेत आत्तापर्यंत रत्नागिरीमध्ये आणि आता हे 3 प्रोजेक्ट आपण आत्ता सध्याच लॉन्च केलेले आहेत. आमचं मुंबईला आमचं अंधेरीला ऑफिससुद्धा आहे. कोणाला भेट द्यायची असेल तर नक्की भेट द्या.
Number सांगा ना.
आमचा नंबर आहे 9820096935 आणि दुसरा नंबर लिहून घ्या 9833947539. Thank you.
तर बघितलं तुम्ही अशा पद्धतीने हे क्रेडाई सिंधुदुर्ग आयोजित कोकण Property 2025 प्लस NA plot हे सगळं मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता त्याच्यामध्ये भरपूर प्रोजेक्ट्स आलेले आहेत. सगळं तर मला दाखवता नाही आलं, पण त्यातले मला जेवढे जेवढे काही दाखवता आले मी तुम्हाला त्यांचे नंबरसुद्धा शेअर केलेले आहेत. तर ज्यांना कोकणामध्ये प्रॉपर्टी गुंतवायची आहे, NA plots हवे असतील तर त्यांच्यासाठी ही मस्त अगदी पर्वणी राहणार आहे. कारण मी एक व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला होता, त्यावेळेस मला 2-3 जणांनी कॉन्टॅक्ट करून सांगितलं होतं की त्यांना कोकणामध्ये जमीन हवी आहे. तर खरंच त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधीच आलेली आहे. तर नक्कीच या व्हिजिट करा दादरमध्ये आपलं शिवाजी पार्क क्रीडा भवन हे फेमसच आहे, अगदी तुम्ही चालत येऊ शकता. तर तिथे हे कोकण प्रॉपर्टीज लागलेलं आहे. तर या प्रॉपर्टीजला नक्की व्हिजिट करा, तुम्हाला काही ना काहीतरी माहितीही भेटणारच आहे आणि गुंतवण्यासाठी हा बेस्ट पर्याय राहणार आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.